नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कळवणमध्ये भररस्त्यात गायींच्या हल्ल्यात वृद्धाचा मृत्यू. कळवण नाशिक प्रतिनिधी पंकज जैन. कळवण शहरातील मुख्य रस्त्यावर आज दुपारी सुमारे 11 वाजून 55 मिनिटाच्या सुमारास एक धक्कादायक प्रकार घडला. रस्त्यावर अचानक गायींचा कळप धावू लागला आणि त्यात एक वृद्ध व्यक्ती गायीच्या हल्ल्याचा बळी ठरला. या वृद्धाचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. CCTV फुटेजमध्ये दिसत आहे की गायींनी अचानक भरधाव वेगाने धाव घेतल्याने रस्त्यावर भीतीचं वातावरण निर्माण झालं. दुकानदार व पादचाऱ्यांमध्ये गोंधळ उडाला. सार्वजनिक ठिकाणी या प्रकारामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. स्थानिक प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन भटक्या जनावरांवर नियंत्रण ठेवणं आवश्यक असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या संदर्भात अधिक तपास सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.